नमस्कार, माझं नाव अ, muktachiatanya आणि जेनझीजच्या भाषेबद्दल अ, बोलताना मला असं वाटतं की अ, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जेनझीजची जी भाषा आहे ज्याच्यावरनं खूप चर्चा होते, बरेच मीम्स बनवले जातात किंवा त्यांना खूप त्यांची चेष्टाही ऑनलाईन जगात भरपूर होते. सो हे लक्षात घेऊया की ही भाषा अचानक तयार झालेली नाही. ही भाषा डिजिटलायझेशन नंतर तयार झाली. म्हणजे जेव्हा अगदी साधे अ, अ, बटणवाले फोन होते आणि पहिल्यांदा माणसं एस एम एस करायला सुरुवात केली होती आपण सगळ्यांनी, तेव्हाच अ, हे भाषेचे बदल व्हायला सुरुवात झाली होती. अगदी सुरुवातीला जर आपण बघितलं तर अ, इंग्लिश भाषेमधले शब्द छोटे करणं, त्यांचे शॉर्ट फॉर्म्स करणं, ह्या पॅटर्नमध्ये ही सगळी सुरुवात झाली आणि मग हळूहळू काळ जसा बदलत गेला, पिढ्या जशा बदलत गेल्या, त्या पद्धतीने ही भाषा जी ऑनलाईन जगाची जी भाषा आहे ती इव्हॉल्व्ह होत गेली असं मला वाटतं. जेनझीज बरोबर नेहमी अ, अ, कामाच्या निमित्ताने खूप इंटरॅक्शन होतं आणि त्यांच्याशी बोलत असताना काही गोष्टी प्रामुख्याने जाणवतात, त्याच्यातल्या काही शेअर करते. ही सगळी मुलं जेव्हा माझ्याशी बोलतात तेव्हा त्याच्यातल्या अनेकांनी मला हे सांगितलं की आमची भाषा पर्टिक्युलरली इंग्लिश, कारण जेनझीजची भाषा प्रामुख्याने इंग्लिशच आहे. ही जी भाषा आहे ही बदलत गेली आहे, ह्याच्यावरती इन्फ्लुएन्स जो आहे तो यूट्यूबचा प्रचंड प्रमाणात आहे. कारण ही सगळी पिढी GenZs म्हणून ज्यांना आपण म्हणतो ती सगळी पिढी ही यूट्यूब बघत वाढलेली पिढी आहे. त्याच्यामुळे यूट्यूबर्स ज्या पद्धतीने बोलतात, ते ज्या पद्धतीने इंग्लिश भाषा वापरतात, त्या सगळ्याचा इन्फ्लुएन्स ह्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात आहे, ह्यांच्या भाषेवरती आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यातल्या अनेकांनी जे नोंदवलं आहे ते म्हणजे की ग्लोबलीच आता जेनझीजची भाषा ही स्टँडर्डाईज होताना दिसते. म्हणजे इंग्लिश, त्यांची जी इंग्लिश आहे ही स्टँडर्डाईज होताना दिसते. त्याच्यामध्ये सुद्धा ऑनलाईन जगाचा खूप मोठा हात आहे, पर्टिक्युलरली यूट्यूब आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स. कारण तिथे ज्या पद्धतीची इंग्रजी भाषा वापरली जाते त्याच्यामध्ये एक स्टँडर्डायझेशन बघायला मिळतं. तसंच प्रचंड प्रमाणातलं एक्सपोजर असल्यामुळे प्रत्येक खंडात इंग्रजी ज्या पद्धतीने बोलली जाते, म्हणजे ॲक्सेंट जसे आहेत ते ॲक्सेंटसुद्धा ह्या मुलांपर्यंत पोचतात आणि त्यामुळे अगदी ऑस्ट्रेलियन इंग्लिश असेल, ब्रिटिश इंग्लिश असेल, अमेरिकन असेल, इंडियन असेल, ईस्ट एशियन कंट्रीजमध्ये ज्या पद्धतीने इंग्लिश बोललं जातं, हे सगळ्या प्रकारचं इंग्लिश, त्याच्यातले ॲक्सेंट, ह्याचा ह्याचं एक्सपोजर ह्या मुलांना प्रचंड आहे. त्याच्यामुळे समजून घेणं भाषा, ॲक्सेंट समजून घेणं हे या मुलांना खूप सहज जातं असं त्यांचं सगळ्यांचं अनेकदा म्हणणं असतं. म्हणजे कोणाचा तरी भारतात राहणाऱ्या मुलाचा किंवा मुलीचा मित्र ऑस्ट्रेलियात असतो, कोणी कोणी अमेरिकेत असतो, कोणी ब्रिटनमध्ये असतो, तरीसुद्धा ही मुलं एकमेकांशी खूप चांगल्या पद्धतीने बोलू शकतात, संवाद साधू शकतात. याचं कारण इंटरनेटमुळे झालेलं एकूण इंग्रजी भाषेचं स्टँडर्डायझेशन असं ह्या मुलांचं ऑब्झर्वेशन आहे.
ह्यांची भाषा वेगळी आहे आणि मी त्याला भाषेची तोडमोड मानत नाही, कारण भाषा ही प्रवाही असते आणि ती सतत बदलत राहणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे नवीन नवीन शब्द येतात, शब्दांचे अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने तयार व्हायला सुरुवात होते. म्हणजे हे सांगण्याचं कारण असं की रूढ अर्थाचे शब्द आणि जेनझीजमध्ये त्याचा घेतला जाणारा अर्थ ह्याच्यात पण अनेकदा अंतर असतं. आणि काही वेळा तर काही शब्दांच्या बाबतीत रूढ अर्थाने जो जो रूढ अर्थ असतो एखाद्या शब्दाचा, त्याच्या विपरीत अर्थ ही मुलं त्यांच्या बोलीभाषेतल्या शब्दांना वापरतात. त्यामुळे जो शब्दाचा अर्थ आपल्याला अभिप्रेत आहे तोच ह्या मुलांचा असेल असं पण नाही. असे अनेक बदल, असे अनेक प्रयोग भाषेच्या संदर्भात होताना दिसतात, पर्टिक्युलरली इंग्रजी भाषेच्या संदर्भात, कारण ऑब्व्हियसली ही मुलं प्रामुख्याने ह्या मुलांची भाषा ही इंग्रजी झालेली आहे. दुसरं मला एक असं वाटतं की त्याची गंमत, त्याची टीका, त्याच्यावरची चेष्टा ह्या सगळ्या गोष्टी तर होतच राहतील, पण हा खरं तर म्हणजे जेनझीजची भाषा हा खरं तर अभ्यासाचा विषय आहे. कारण पहिल्यांदाच एका मोठ्या प्रमाणावरती भाषा बदलते आहे इंग्रजी, आणि ती ग्लोबली बदलते आहे. म्हणजे असं नाही झालेलं की फक्त भारतापुरता बदल झालाय किंवा अमेरिकेत फक्त बदल झालाय किंवा दुसऱ्या कुठल्या खंडांमध्ये फक्त बदल झालेला दिसतोय, असं नाहीये. हे ग्लोबली हा ट्रेंड दिसतो, ग्लोबली हे शब्द सगळ्यांना माहिती असतात त्यांच्या जनरेशनमध्ये, ते सगळे वापरत असतात. त्याच्यामुळे हा बदल जागतिक स्तरावरचा आहे आणि त्याच्यामुळे त्याचा अभ्यास होणं मला असं वाटतं हे खूप महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग असेल की हे शब्द आले कसे आणि ही मुलं ते शब्द कसे वापरतात, त्यांचे ह्या शब्दाला हाच अर्थ हे त्या मुलांनी कसं इव्हॉल्व्ह केलं, कसं त्यांनी ते ठरवलं, त्याच्या मागची त्यांची प्रेरणा काय होती, विचार करण्याची पद्धत काय होती, ह्या सगळ्याच गोष्टी समजून इथे अजून एक मुद्दा जरूर ॲड करावा असं वाटतो की जेव्हा आम्ही आमच्या जनरेशननी पहिल्यांदा फोनमधली टेक्स्ट मेसेजिंगची सुविधा वापरायला सुरुवात केली आणि टेक्स्ट वा वापरत असताना म्हणजे ती भाषा लिहित असताना अनेक बदल आमच्या पिढीने पहिल्यांदा केले, पण ते फक्त टेक्स्ट पुरते मर्यादित होते. म्हणजे ते बोली भाषेत किंवा लिखित भाषेत किंवा आम्ही जर कोणाला एखादं पत्र लिहित असू, एखादा लेख लिहित असू, तर त्या भाषेमध्ये ते जे टेक्स्टमध्ये होणारे जे प्रयोग होते ते आलेले नव्हते. जेनझीजच्या बाबतीत मला असं वाटतं की त्यांचे जे भाषेचे प्रयोग आहेत ते भाषेचे प्रयोग फक्त त्या डिजिटल टेक्स्ट पुरतं किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म पुरते मर्यादित न राहता ते त्यांच्या बोली भाषेमध्ये आले, ते त्यांच्या लिखित भाषेमध्ये आलेले आहेत आणि हा खूप मोठा बदल आहे. म्हणजे काही प्रोफेसर्सशी मी बोलत होते मध्यंतरी, तेव्हा ते असं म्हणाले की सहजपणे मुलं पेपरमध्ये सुद्धा वाय ओ यूच्या ऐवजी नुसता यू लिहितात. आणि आता हे समजून घ्यायला पाहिजे की हे बदल होत आहेत, झाले आहेत आणि आपण ह्यांना कसं डील करणार आहोत. सो मला हे खूप इंटरेस्टिंग वाटतं की ते बदल, जे प्रयोग जे मुलं मुलांचे झालेत भाषेच्या संदर्भात, ते फक्त डिजिटल किंवा आभासी आभासी जगापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, तर ते प्रत्यक्ष जगात, त्यांच्या भाषेत, त्यांच्या बोलीभाषेत, त्यांच्या लिखित भाषेत सगळीकडे यायला सुरुवात झालेली आहे. तर मला असं वाटतं की हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि भाषा बदलते आहे, भाषा झपाट्याने बदलते आहे आणि ती बदलत राहिली पाहिजे, कारण भाषा प्रवाही असली तरच ती पुढे जाते, टिकते, नाहीतर हळूहळू संपत जाते. त्याच्यामुळे जेनझीजची भाषा हा खरंच एक अभ्यासाचा नक्कीच विषय आहे.